केवळ उद्घाटनाचा फार्स, रस्ता दुरुस्तीचा पत्ताच नाही, बस्तवाडच्या नागरिकात संताप. बस्तवाड कुर्णे कोडी रस्त्याच्या उद्घाटनाला 8 महिने उलटले, पण रस्त्याच्या दुरुस्तीला काही सुरुवात झाली नाही. त्यामुळे रस्ता कामाच्या उद्घाटनाचा हा कार्यक्रम केवळ फार्स आणि नागरिकांची दिशाभूल करणारा ठरला असल्याचा संताप बस्तवाडमधील नागरिक व्यक्त करीत आहेत. बस्तवाड कुर्णे कोडी हा रस्ता महत्त्वाचा आहे. या रस्त्यावरून नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू असते. शेतकरी, शालेय विद्यार्थी, नोकरदार सगळ्यांसाठीच हा रस्ता महत्त्वाचा आहे. पण या रस्त्याची सध्या प्रचंड दुरावस्था झाली आहे. गेल्या 8 महिन्यापूर्वी या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ दणक्यात करण्यात आला होता, मात्र उद्घाटन हा केवळ फार्स ठरला आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू झाले नाही. सुमारे 5.5 किलोमीटरच्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्याकडे केव्हा लक्ष देणार असा संताप व्यक्त करण्यात येत असून या रस्त्याच्या दुरुस्तीच्या पाठपुराव्यात आमदार उल्हास पाटील यांनी लक्ष घालावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी बस्तवाडहून मोहन जमादार.
हा रस्ता किती वर्षापासून बाद आहे म्हणायचं आहे का तुला?
हां.
हां.
हा रस्ता बरेच वर्षापूर्वी बाद आहे, तरी तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी. ह्या रस्त्यावरून वृद्ध लोक जातात, त्यांना त्रास होतो रस्त्यावरून जायला. तर कॉलेजला जाण्यासाठी आम्हालाही खूप त्रास होतोय. हा रस्ता दुरुस्ती व्हावा.